मुख्यमंत्र्यांचा आज जनतेशी संवाद, रात्री 8:30 वाजता साधणार संवाद. मुख्यमंत्री काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे आज रात्री 8:30 वाजता जनतेशी संवाद साधणार आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते संवाद साधणार असल्याचं कळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून कोरोनाचा कहर वाढताना दिसतोय आणि या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री काय बोलणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये विदारक परिस्थिती आपण पाहतोय. रुग्णांना बेड मिळत नाहीये, त्याविषयी मुख्यमंत्री काही स्पष्टीकरण देतात का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, आज मुख्यमंत्री 8:30 वाजता संवाद साधणार आहेत. जनतेशी काय अधिक माहिती मिळते, नेमकी कुठल्या कुठल्या विषयांवरती ते बोलू शकतात?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज रात्री 8:30 वाजता फेसबुक आणि इतर समाज माध्यमांच्याद्वारे महाराष्ट्रातल्या जनतेशी संबोधित करणार आहेत, त्यांना आवाहन करणार आहेत. नेमकं आपण पाहिलं की जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री येतात तेव्हा काहीतरी नवीन घोषणा करत असतात. यावेळेला ते नवीन काय घोषणा करतात याकडे खरं तर सर्वांचं लक्ष लागलंय. ते देखील लॉकडाऊनच्या संदर्भात. हा लॉकडाऊन जर होणार असेल तो किती प्रमाणात असेल, काय प्रमाणात असेल, मिनी लॉकडाऊन असेल का किंवा काही रात्रीची संचारबंदी असेल का किंवा दिवसा इतर काय कठोर निर्बंध राज्यातल्या जनतेसमोर येत आहेत हे पाहावं लागणार आहे. खास करून मुंबई आणि आजूबाजूच्या प्रदेशामध्ये आपण पाहतो आहोत की देशातली सर्वाधिक लोकसंख्येची घनता आहे आणि इथेच सर्वाधिक देशामध्ये कोरोना संसर्ग जो आहे तो पुन्हा एकदा डोकं वर काढू लागलेला आहे. पहिली लाट कशीबशी थोपवली, त्यानंतर आता दुसरी लाट आलेली आहे, तिची प्रसार जो आहे अधिक तीव्रतेने मोठ्या संख्येने प्रसार होतो आहे. त्यामुळे आता कोरोनाच्या दुसऱ्या लाटेला जर थांबवायचं असेल तर लॉकडाऊन शिवाय पर्याय नाही असं आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, मोठे ज्येष्ठ डॉक्टर असतील हे सांगतायत. मुख्यमंत्र्यांकडे अनेक पर्याय आहेत, त्यापैकी कुठला पर्याय आता मुख्यमंत्री निवडतायत हे आता पाहावं लागणार आहे. कारण राज्यातल्या जनतेचं अर्थकारण जे आहे, दैनंदिन व्यवहार जे आहेत ते देखील सुरळीत राहावे. लॉकडाऊन नको असेल तर काही निर्बंध कठोर आणून एक कुठेतरी एक सुवर्ण मध्य साधत सर्वसामान्य जनतेला कमीत कमी त्रास उपलब्ध होईल किंवा त्रास होऊन हा लॉकडाऊन करता येईल का या संदर्भात देखील विचारविनिमय जे आहे तो सुरू आहे. मुंबईची जी लाईफलाईन आहे ती लोकल सेवा आहे, त्याचबरोबर दुसरी आहे ती बेस्ट सेवा आहे. या दोन्ही सेवांवरती काय परिणाम होतो हे खरं तर पाहावं लागणार आहे, कारण सर्वसामान्य मुंबईकर या दोन्ही लाईफलाईनमधून दररोज मोठ्या संख्येने प्रवास करतो आहे.
बिलकुल
तिथे जी होणारी गर्दी जी आहे ती देखील कोरोनाचा प्रसार वाढण्यासाठी खूप मोठं निमंत्रण दररोज देत आहे. तिथे काय निर्बंध येत आहेत हे पाहावं लागणार आहे. फक्त अत्यावश्यक सेवांनाच या लाईफलाईनमधून रेल्वे सेवा असेल किंवा बस सेवा असेल इथून परवानगी मिळते का हे पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर सध्या जे काय कोविडचे रुग्ण सातत्याने वाढत आहेत ते सातत्याने रुग्ण वाढत असल्यामुळे हॉस्पिटलमधले बेड असतील, व्हेंटिलेटर असतील, ऑक्सिजन बेड असतील यांची कमतरता देखील आता पुढे मोठ्या प्रमाणात वाढू लागलेली आहे.
बिलकुल नक्कीच.
तिथे काय उपाययोजना करतात हे पाहावं लागणार आहे. सर्वसामान्य नागरिकांचे जे दैनंदिन जीवनावश्यक गोष्टी असतील, भाजीपाला असेल किंवा अन्नधान्य असेल, हे देखील सर्वसामान्य जनतेला सुरळीत मिळालं पाहिजे ही देखील प्रामुख्याने मागणी आहे.
तिचा पाठपुरवठा कसा करतात किंवा सर्वसामान्य नागरिकांना कुठेही अडचण होणार नाही अशा दृष्टिकोनातून लॉकडाऊन कसा लावला जाईल हे देखील पाहिलं जाणार आहे, बघावं लागेल. कारण सध्या देशामध्ये सर्वाधिक रुग्ण जे आहेत ते पुन्हा एकदा मोठ्या संख्येने मुंबई आणि आजूबाजूच्या.
नक्कीच उदय, आपण पाहतोय की दिवसेंदिवस कोरोना रुग्णांची संख्याही वाढत चालली आहे आणि त्या तुलनेत बेड्स कमी आहेत. आता ह्याविषयी देखील मुख्यमंत्री काय बोलतात, 8:30 वाजता ते जनतेशी संवाद साधणार आहे, त्यावेळेला ते कोणते कोणते मुद्दे त्यांच्या भाषणामध्ये मांडतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. वळतोय पुढे. पुणे जिल्ह्यात तुर्तास लॉकडाऊन होणार नाहीये, पण संध्याकाळी 6 ते सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी असेल. तसंच पुढचे 7 दिवस PMPML ची बस सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. रेस्टॉरंट्स आणि मॉल्सही बंद राहतील. होम डिलिव्हरीची सेवा मात्र सुरू राहील. पुण्यातील मंडई सुरू राहणार आहे, पण तिथे सोशल डिस्टन्सिंग सक्तीचं असेल. त्याचप्रमाणे नियमांचं पालन होतंय की नाही याकडे महापालिकेचं बारीक लक्ष असणार आहे. शाळा कॉलेजेसही तूर्त बंद करण्यात आलेली आहेत, पण 10वी आणि 12वीच्या परीक्षा ठरल्याप्रमाणेच होतील असं देखील सांगण्यात आलंय. तर ससून रुग्णालयाची क्षमता 500 बेड्सनं वाढवण्यात येणार आहे. भविष्यात पुण्यातील 100% खासगी बेड्स प्रशासन ताब्यात घेऊ शकतं. पुण्यामध्ये आज पालकमंत्री अजित पवारांनी बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीत हे सगळे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्या या बैठकीत लॉकडाऊन नको असा सूर सर्व लोकप्रतिनिधींचा होता. खुद्द अजित पवारही लॉकडाऊनच्या बाजूने नाहीयेत.
संध्याकाळी 6 पासून सकाळी 6 पर्यंत अत्यावश्यक सेवा वगळून बाकी सगळी गोष्टीची संचारबंदी असणार आहे. अत्यावश्यक सेवा म्हणजे हॉस्पिटल, मेडिसिन घेण्यासाठी, न्यूजपेपर विक्रेते, दूध विक्रेते या किंवा एखादा इतर अत्यावश्यक विषयासाठी कोणाला एखाद्या व्यक्तीला बाहेर जर पडावा लागला तर ते बाहेर येऊ शकतात. संध्याकाळी 6 पासून सकाळी 6 पर्यंत पुढील 7 दिवसात अत्यावश्यक सेवा वगळून संचारबंदी आहे. दिवसात आपण जमावबंदी ठेवणार आहे. दिवसात सुद्धा अनावश्यक 5 पेक्षा जास्त लोक एका ठिकाणी जमा होऊ शकत नाही. सर्व इटरीज, रेस्टॉरंट्स, बार हे पुढील 7 दिवसासाठी कम्प्लिटली बंद राहणार आहे. मात्र पार्सल सेवा, होम डिलिव्हरी सर्व्हिस तिथे चालू राहणार आहे. अर्थात इटरीमध्ये येऊन, रेस्टॉरंट, बारमध्ये येऊन आपण जेवण करू शकत नाही, कारण जेवायला बसल्यानंतर बरेचदा त्याच्यामुळे आपल्याला इन्फेक्शन पसरण्याची दाट शक्यता असते आणि तो दिसतही आहे आपल्याला. म्हणून 7 दिवसासाठी हे सर्वच युनिट्स कम्प्लिटली बंद असतील आणि होम डिलिव्हरी सुरू राहणार आहे. मॉल्स आणि सिनेमा हॉल सुद्धा कम्प्लिटली या कालावधीमध्ये पुढील 7 दिवसासाठी बंद राहणार आहे. सर्व प्रकारचे जे धार्मिक स्थळ आहेत ते सुद्धा पुढील 7 दिवसासाठी कम्प्लिटली बंद राहणार आहे.
PMPMLची जे बस सर्व्हिस आहे तीही पुढील 7 दिवसासाठी पूर्णतः बंद असणार आहे. मात्र इसेन्शियल कामासाठी ज्या फॅक्टरी, ज्या इंडस्ट्री किंवा ज्या हॉस्पिटल यांना त्यांचे कामगार वर्गासाठी बसेसची किंवा सार्वजनिक वाहतूकची आवश्यकता असेल तर त्यांनी 7 दिवसासाठी हे बसेस अधिग्रहित करून किंवा भाड्यावर घेऊन त्यांचे कामगाराची साठी व्यवस्था करावी. कामगारांना याच्या अनुषंगाने त्रास होणार नाही. मेजॉरिटी इंडस्ट्रीजकडे त्यांचा बस सर्व्हिस वगैरे आहे आणि मागच्या वर्षी आपण पाहिलं आहे. सो याच्यामुळे फार काही त्रास होईल असा वाटत नाही. जे आठवडी बाजार आहे ते सुद्धा या कालावधीमध्ये बंद असणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे महानगरपालिकाची मंडई आहेत आणि शॉप्स जे असतात जिथे भाजीपाला आणि बाकी गोष्टी विकतात तिथे सामाजिक अंतर याची खात्री केल्यानंतर महानगरपालिकेची जे टीम आहे तिथे कंप्लीट जे तपासणी आहे, जे कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर आहे, सोशल डिस्टन्सिंग आहे, हँड सॅनिटायझेशन आहे, ही सगळी व्यवस्था महानगरपालिकेमार्फत करण्यात येणार आहे.
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अद्वैत, आपण पाहतोय की अतिशय कडक असे निर्बंध या ठिकाणी लादण्यात येणार आहेत. पुढचे 7 दिवस एक प्रकारे मिनी लॉकडाऊन असणार आहे. काय अधिक माहिती मिळते अद्वैत?
अगदी बरोबर आहे. म्हणजे लॉकडाऊन जरी टळला असला तरी हा एक प्रकारे मिनी लॉकडाऊन आहे आणि उद्यापासून म्हणजे रविवारपासून त्याची कडक अंमलबजावणी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PMP buses ज्या आहेत त्या पूर्णपणे बंद राहणार आहेत. इतर हॉटेल, रेस्टॉरंट्स, बार्स, मंदिरं, नाट्यगृह, चित्रपटगृह हे तर सगळं बंद राहणारच आहे. आणि संचारबंदीची जी मुदत आहे ती देखील वाढवलेली आहे. संध्याकाळी 6 नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 6 पर्यंत कुणालाही फिरकता येणार नाहीये.
बिलकुल.
अर्थात याच्यामधून लग्न आणि अंत्यसंस्कार या दोन गोष्टींना वगळण्यात आलेलं आहे. त्याचं कारण हे अत्यंत संवेदनशील आणि सामाजिक विषय आहेत.
बिलकुल.
या ठिकाणी गर्दी झाली तर पोलिसांचा भर हा समुपदेशन किंवा काउन्सिलिंग करण्यावरती असेल असंही स्पष्ट केलेलं आहे. परंतु आता या निर्बंधाला देखील विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे. भाजपचे जे खासदार आहेत पुण्यातले गिरीश बापट यांनी संचारबंदी नको तर जमावबंदी ठेवा असं म्हटलेलं आहे. PMP buses बंद ठेवायला त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मग कसं काय गरीब जे लोक आहेत ते कामावरती कसे जाऊ शकणार, मग त्यांच्या जाण्या येण्याची तुम्ही काय सोय करणार, आणि जर रोजगार बुडाला तर मग तुम्ही त्याची भरपाई जी आहे ती देणार आहे का, असे काही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत.
बरोबर. भरपाई कशी करणार? बरोबर.
त्यामुळे यातले संचारबंदीचा निर्णय असेल किंवा PMP buses असेल, इव्हन हॉटेलामध्ये देखील त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्णपणे बंद ठेवायला विरोध आहे भाजपचा. किमान लोक बसून गप्पा मारत असतील तर उभं राहून त्यांना खायला मुभा द्या आणि पार्सलची सेवेची जी वेळ आहे ती वाढवा.
बरोबर.
तेव्हा आता बघायला लागेल की लिखित ऑर्डर संध्याकाळी जेव्हा येईल तेव्हा त्याच्यामध्ये काय काय असेल. पण निश्चितपणे अजित पवार हे जरी माध्यमांशी न बोलता निघून गेले तरी विभागीय आयुक्तांनी मात्र परिस्थिती बिकट आहे आणि असंच जर ट्रेंड सुरू राहिला तर पुणे जिल्ह्यामध्ये 2 दिवसामध्ये दैनंदिन 9,000 इतके रुग्ण यायला सुरुवात होईल आणि मग बेड मॅनेजमेंट जे आहे ते कोसळून पडू शकतं. म्हणून पुढचे 7 दिवस हे निर्बंध लादण्यात आलेले आहेत.
बिलकुल, नक्कीच.
अर्थात पुढच्या शुक्रवारी याचा
म्हणजे एक प्रकारे आता पुढचे 7 दिवस पुणेकरांना म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्याला आता मिनी लॉकडाऊनला सामोरं जावं लागणार आहे. तर या पुढच्या 7 दिवसांमध्ये नागरिक या लॉकडाऊन